येस.
हॅलो.
बोल. हॅलो, बोला, येतोय आवाज?
हो मॅडम, माझं आहे ना त्र्याऐंशी पॉईंट पंच्याहत्तर किलो वजन होतं.
हा हा.
हो, आता ऐंशी किलो झालंय.
हो, व्हेरी गुड, खूप छान.
हो.
हा किती महिन्यातला रिझल्ट आहे?
एकच महिना.
या महिन्यात. वा वा वा, खूप छान, अभिनंदन अभिनंदन. कॅमेरा ऑन करून ठेवला तर अजून जास्त होईल.
ते पण व्हिडिओ. हो, व्हिडिओ बंद करूनच केला.
<laughs> <laughs> नाही, जेव्हा तुम्ही व्हिडिओ ऑन ठेवतात ना, ऍक्च्युली काय होतं, जेव्हा आपण स्क्रीनवरती येतो त्यावेळी स्वतःकडे अजून छान फ्लेक्झिबिलिटी येते आणि आपलं आसन अजून छान होतं. आता नेक्स्ट मंथ मध्ये ऍडमिशन घेतलंय तुम्ही?
हो, घ्यायचंय ना आता.
ओके, जर तुम्ही घेणार असाल ना तर प्रयत्न म्हणजे तुम्ही एक फक्त अनुभव घेऊन बघा की कॅमेरा ऑन ठेवून तुम्ही साधना करा आणि एकदा स्क्रीनवरती या. जी स्क्रीनवरती आल्यानंतर जी काही मजा असते ना, जो काही अनुभव असतो ना, तो एक वेगळा असतो. <laughs> करून बघा. तुमच्या सुद्धा चेहरा असा इथून असा शाईन करतोय, छान ग्लो दिसतोय तो.